नमस्कार, जनहित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अतिशय प्रेरणादायी आणि सकारात्मक उपक्रमाबद्दल जाणून घेणार आहोत. धारूरमध्ये शेतीत क्रांती घडवणाऱ्या आणि कुटुंबाचा आधार बनलेल्या महिला शेतकऱ्यांचा सन्मान केला जात आहे. होय, शारदीय नवरात्रोत्सवाचे औचित्य साधून रयतमित्र ॲग्रो फार्मर्स प्रोड्युसर कंपनी आणि रयतमित्र लाकडी तेलघाणा यांनी एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचं नाव आहे रयतमित्र नारी शक्ती शेतकरी सन्मान. या उपक्रमांतर्गत नवरात्रीच्या नऊ दिवसात शेतीत अतुलनीय कामगिरी करणाऱ्या नऊ कर्तृत्ववान महिलांचा गौरव केला जाणार आहे. आज तिसऱ्या माळेला सन्मानित होणाऱ्या शेतकरी आहेत सौ जिजाबाई पूजा प्रमोद कागणे, राहणार धुनकवाड, तालुका धारूर, जिल्हा बीड. जिजाबाईंच्या संघर्षाची कहाणी खरोखरच प्रेरणादायी आहे. पतीचा आजारपणामुळे कुटुंबाची सर्व जबाबदारी त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. बँकेचे कर्ज घेऊन त्यांनी शेती सावरली आणि आज त्या यशस्वीपणे सुभाष पाळेकर नैसर्गिक शेती करत आहेत. रयत मित्राने त्यांच्या विषमुक्त शेतीमालाला आणि भाजीपाल्याला योग्य विक्री व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. या सन्मानाचे स्वरूपही खूपच खास आहे. प्रत्येक सन्मानित महिलेला सन्मानपत्र, आंब्याचे झाड, भिंतीवरील घड्याळ आणि साडी देऊन गौरवण्यात येणार आहे. धारूर तालुक्यातील या नऊ कर्तृत्ववान महिलांना एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकत्र आणून त्यांचा सामूहिक सन्मान सोहळा रयतमित्र लाकडी तेलघाण्याच्या कार्यालयात होणार आहे. रयतमित्रच्या या कौतुकास्पद आणि सकारात्मक उपक्रमाचे सर्व स्तरांतून अभिनंदन होत आहे. आजच्या बातमीपत्रात इतकेच. अधिक माहितीसाठी पाहत रहा जनहित न्यूज. नमस्कार.
थोडी मेहनत करावी लागती काळजीपूर्वक, म्हणजे प्रत्येक वेळेस काळजी घेतली जाते आणि काळजी घ्यावीच लागते. वेळेला फार महत्त्व द्यावं लागतं त्याच्यामध्ये. या शेतामध्ये जे आजूबाजूला असेल, भुईमुगाच्या शेतामध्ये, जवसाच्या फुलं, तिळाच्या फुलावर पण कुठेही माशी पाहायला मिळाली. कंटिन्यू करत राहिल्यानंतर रिझल्ट पण चांगला आहे. भुईमुग पण पाहिला आपण, गवार पण पाहिली, त्याला पण खूप शेंगा आहेत. आणि माझं मत तर असं आहे की हे आपल्याला अनुभव नसल्यामुळं एक तर आपण शेतीत काही येत नाही म्हणतो, हे एक तर आपल्याला माहिती नाही. मग तसंच आता हे फक्त थोडंसं ढोंग आहे की उत्पन्न भरपूर वाढायले, युरियाशिवाय भागत नाही, खताशिवाय वा चालत नाही, उत्पन्न निघत नाही. मग असं उत्पन्न जर शेतकऱ्याला थोडीशी मेहनत घेतल्यावर, नुसतं मेहनतच घ्यायची फक्त, खर्च न करता भेटत असेल तर याच्यापेक्षा अजून काय पाहिजे, असं मला वाटतंय. माझा अनुभव म्हणजे मला चमत्कारासारखंच वाटतंय.